आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नव्या विषाणूचा पहिला रुग्ण बेंगलोरमध्ये आढळला. चीनमध्ये एच एम पी व्ही विषाणू खूप वेगाने पसरत आहे. त्याचा उद्रेक पाहता चीनमधील अनेक राज्यांमध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. चीनच्या अनेक भागात परिस्थिती बिकट झाली आहे. या विषाणूमुळे हजारो लोक असुरक्षित बनले असून वृद्ध आणि लहान मुलांमध्ये संसर्ग झपाट्याने पसरत आहे. रुग्णालयाबाहेर रुग्णांच्या रांगा लागल्या आहेत. बाल वॉर्डामध्ये सर्वाधिक रुग्ण आहेत. भारत चीनच्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. भारतातील पहिला रुग्ण बेंगलोरमध्ये आढळल्याने संपूर्ण राज्यभरात अतिदक्षता घेण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे केंद्र सरकारने देखील याबाबत अतिदक्षतेचा इशारा दिला आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने याबाबत अधिसूचना जारी केली असून अतिदक्षता घेण्याचे आवाहन सर्वच राज्यांना केले आहे. काळ्या दिनाच्या खटल्यातून महाराष्ट्र एकीकरण समिती कार्यकर्त्यांची निर्दोष मुक्तता. आज तिसऱ्या प्रथम दर्जा सत्र न्यायालयाने दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजीच्या काळ्या दिनाच्या खटल्यातून महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची निर्दोष मुक्तता केली. एक नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी सायकल फेरीत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी काकेरू चौक शहापूर येथे राज्योत्सवानिमित्त लावण्यात आलेल्या लाल पिवळ्या पताका फाडल्या. तसेच लाल पिवळा झेंडा फाडणे, कर्नाटक सरकारविरुद्ध घोषणा देणे, महाराष्ट्राच्या समर्थनात घोषणा देणे, दोन भाषिकांमध्ये तेढ निर्माण करणे अशा स्वरूपातील गुन्हे कार्यकर्त्यांवर नोंदविण्यात आले होते.
तसेच गोवा वेस येथील अमर एम्पायर या इमारतीवर दगडफेक करून मालमत्तेचे नुकसान करण्याचाही गुन्हा नोंदवण्यात आला होता. तत्कालीन शहापूर निरीक्षक लक्कण्णवर यांनी हे गुन्हे नोंदविले होते, पण सरकारला गुन्हा साबित करता आला नाही. त्यामुळे न्यायालयाने आज सर्व कार्यकर्त्यांची निर्दोष मुक्तता केली. निर्दोष मुक्तता झालेल्या कार्यकर्त्यांमध्ये महाराष्ट्र युवा समितीचे सरचिटणीस श्रीकांत कदम, तालुका समितीचे उपाध्यक्ष विठ्ठल पाटील यांच्यासह इतर सर्व कार्यकर्त्यांचा समावेश आहे. सर्वांच्या वतीने advocate Mahesh Birje, advocate Pratap Yadav, advocate M B Bondre, advocate Richmond Ricky, advocate Balasaheb Kagankar, advocate Vaibhav Kutre यांनी कामकाज पाहिले. महसूल अधिकाऱ्यांनी जिवंत व्यक्तीला ठरवले मृत. मृत्यू प्रमाणपत्रासाठी मयताची कागदपत्रे जोडण्याऐवजी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी गेलेल्या व्यक्तीची रेशन कार्ड वगैरे कागदपत्रे जोडून एका जिवंत व्यक्तीला मयत ठरवण्याचा प्रकार महसूल अधिकाऱ्यांनी केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मात्र त्यामुळे संबंधित व्यक्तीला सरकारी सुविधा मिळणे कठीण झाल्यामुळे त्याने तहसीलदारांविरुद्ध जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली असून आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. जिवंत असूनही तहसीलदारांनी मयत ठरवलेल्या व्यक्तीचे नाव गणपत काकतकर असे असून ते सावगाव, तालुका जिल्हा बेळगाव येथील रहिवासी आहेत. सावगाव येथील नागरिकांसमवेत त्यांनी उपरोक्त मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. अभिनेत्री वंदना गुप्ते यांची रोटरी अन्नोत्सवाला भेट. रोटरी क्लब ऑफ बेळगाव आयोजित अन्नोत्सवाने बेळगावकर खवय्यांना खाद्यपर्वणी मिळवून दिली आहे. त्याचबरोबर मनोरंजनाची भव्य पर्वणी देखील उपलब्ध करून दिली आहे. बेळगावात आलेल्या अभिनेत्री वंदना गुप्ते यांनी देखील अन्नोत्सवाला भेट देऊन संयोजकांचे कौतुक केले. रोटरी क्लबतर्फे त्यांचा सन्मान करण्यात आला. रविवारी साप्ताहिक सुट्टी असल्याने खाद्यप्रेमींनी अन्नोत्सवाला मोठी गर्दी केली होती. अन्नोत्सवातील प्रत्येक स्टॉलवर प्रचंड गर्दी झाली होती. अन्नोत्सवाकडे जाणारे मार्ग गर्दीने फुलले होते. त्यामुळे रविवारी येथे गर्दीचा महापूर पाहावयास मिळाला. रोटरी क्लब ऑफ बेळगावच्या वतीने अन्नोत्सवाच्या माध्यमातून विशेष खाद्यपदार्थांची पर्वणी तसेच मनोरंजनाचा खजिना उपलब्ध करून देण्यात आली आहे. कॅपिटल वन करंडक स्पर्धेचा बक्षीस समारंभ संपन्न. मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या कॅपिटल वन करंडकासाठीच्या स्पर्धेचा बक्षीस समारंभ रविवारी सायंकाळी पार पडला. ज्येष्ठ अभिनेत्री वंदना गुप्ते आणि प्रसाद पंडित यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. बेळगावमध्ये सातत्याने तेरा वर्षे सुरू असलेल्या या स्पर्धेबद्दल समाधान व्यक्त करून खुमासदार शैलीमधून वंदना गुप्ते यांनी रसिकांना मोहविले. व्यासपीठावर प्रसाद पंडित यांच्यासह संस्थेचे chairman Shivaji Hande, vice chairman Shyam Sutar उपस्थित होते. दोन दिवसातील एकांकिका स्पर्धेमध्ये विविध ठिकाणाहून आलेल्या स्पर्धकांनी आपल्या दर्जेदार एकांकिका सादर केल्या, ज्यांना रसिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला आहे.
बस दरवाढीच्या विरोधात अभाविपचे आंदोलन. कर्नाटक सरकारने परिवहन बस तिकीट दरात पंधरा टक्के वाढ केली आहे. या दरवाढीविरोधात सोमवारी बेळगावात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे आंदोलन करण्यात आले. पूर्वीच्या शक्ती योजनेमुळे परिवहन बसेसवर अवलंबून असलेल्या विद्यार्थ्यांची अडचण होत आहे. आता हमी योजना व्यवस्थापित करण्यासाठी परिवहन मंत्र्यांनी बसच्या तिकीट दरात पंधरा टक्के केलेली वाढ निषेधार्ह आहे. बसमध्ये पुरुषांना बसण्यासाठी जागा मिळत नाही. बसेसमधून मोठ्या संख्येने प्रवास करताना होणाऱ्या अपघातांची जबाबदारी परिवहन विभाग घेत नाही. गरीब रोजंदारी मजुरांच्या कुटुंबावर त्यांचा भार आहे. एकीकडे सरकार महिलांना मोफत सवलत देत आहे तर दुसरीकडे पुरुषांवर अन्याय करत आहे. तेव्हा सरकारने ही फसवणूक थांबवावी अशी मागणी अभाविपतर्फे करण्यात आली. अनगोळ येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा उत्साहात संपन्न. जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने पुतळा अनावरण कार्यक्रम लांबणीवर टाकला असला तरी भाजप कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते अनगोळ येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण केले. प्रचंड पोलीस बंदोबस्तात किरकोळ वादावादीचा प्रसंग वगळता हा सोहळा रविवारी उत्साहात पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, शहर पोलीस प्रमुख याडा मार्टिन मार्बन्यांग यांनी शनिवारी रात्री प्रत्यक्ष पाहणी करून अनावरण सोहळा लांबणीवर टाकण्याची सूचना केली होती. तथापि या पुतळ्याच्या अनावरणासाठी आमदार अभय पाटील, महापौर सविता कांबळे, उपमहापौर आनंद चव्हाण, भाजप नगरसेवक, भाजप नेते आदी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा उत्साहात पार पडला.